अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. पोपट बोरुडे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. सदर आरोपीनं त्याच्याच नात्यातल्या 3 अल्पवयीन मुलींना पळवून नेलं होतं. या घटनेसंदर्भात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपास करून सुपा परिसरातून आरोपीला अटक केली आहे. सदर कारवाई संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील 3 अल्पवयीन मुलींना त्यांच्याच नात्यात असणारा पोपट शहादेव बोरुडे हा दिनांक 19 रोजी त्यांच्या पालकांच्या संमतीविना त्यांना मोटरसायकलवर बसवून आणि घेऊन गेलेला होता. सदरची घटना ही गांभीर्याची असल्याने पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पोलीस स्टेशन त्याबरोबरच स्थानिक गुन्हे शाखा अशा सर्वांना या अल्पवयीन मुलींचा शोध घेण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन CCTV footage तसेच तांत्रिक विश्लेषण केले होते. परंतु आरोपी हा आपल्यासोबत मोबाईल घेऊन न गेल्यामुळे तपासात बराच अडचण निर्माण झालेल्या होत्या. सर्व नातेवाईक आणि सर्व लोकांना विश्वासात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेने सदर घटनेबाबत गांभीर्याने तपास केला व आज रोजी या 3 मुली त्या मुलासोबत सुपा MIDC हद्दीमध्ये आहेत अशी माहिती मिळालेली होती. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तेथे जाऊन शोध घेतला व आरोपी पोपट शहादेव बोरुडे याला त्या तिघही अल्पवयीन मुलींसह ताब्यात घेण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.